मित्रांनो, ही गोष्ट आहे गावातल्या एका अशा मुलाची ज्याला अभ्यासात फार रस नव्हता. त्याचे नाव होते चिंटू. तो दिवस रात्र खिडकीतून बाहेर बघत बसायचा आणि तो आपल्या स्वप्नांच्या दुनियेत रमून राहायचा. एक दिवस शाळेत त्याच्या शिक्षकांनी त्याला एक गोष्ट सांगितली, एका यशस्वी माणसाची. त्याच्या डोळ्यात चमक आली. गावामधल्या एका शिक्षकांनी ती चमक बघितली आणि त्याला शिकवू लागले. ते म्हणाले की तू खूप छान मुलगा आहेस, तू मेहनत कर, तू मेहनत केली की तुला यश नक्कीच मिळेल. मग तो मेहनत करू लागला आणि शिक्षकांनी त्याचे अभिनंदनही केले. तो दिवस रात्र अभ्यास करू लागला. तो अतिशय मेहनत करू लागला. त्याने वही, पुस्तकं, पेन, पेन्सिल यांनाच आपले मित्र बनवले. काही वर्षांनी तो यशस्वी झाला. तो एका नोकरीला लागला. त्याला एक पदवी मिळाली. त्याला ती पदवी मिळालेली बघून त्याची आई खूप खुश झाली. त्याने त्याच्या आईला घट्ट मिठी मारली आणि म्हटलं, मी यशस्वी झालो. तर ह्याच्यातून आपल्याला एवढेच कळते की आपण मेहनत केली पाहिजे, आपल्याला यश नक्कीच मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून जावा.